तर नमस्कार, लाडकी बहीण योजना ही माहिती तुम्हाला आवडणार, कारण आज तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आली जी लाडकी बहीणसाठी आहे. कारण आता ज्या महिला लाडक्या बहिणीसाठी लाभ घेत असेल त्यांना ही बातमी माहीत झालीच पाहिजे आणि ज्यांना ह्या महिला लाभ वंचित असतील त्यांनीसुद्धा ही महिलाची बातमी लक्षात घ्यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणीच्या ज्या आहे त्यांना आता लाभ मिळणार असेल त्यांना काही महिला ह्या वंचित होणार आहे आणि ज्या महिला वंचित येणार होणार आहे त्यांना ही माहिती मिळायलाच हवी की काय कारण आहे नेमकं, ते कारणसुद्धा आपण जाणून घ्यावं. म्हणजे असं आहे की आता लाडक्या बहिणींना जे घरात तीन लोक किंवा दोन लोक होते आता त्यांना फक्त एकाच महिलांना लाभ मिळणार आणि बाकीचे अपात्र ठरले जाणार आहे, असं काही आता वरून सांगितलं गेलं आहे. त्यामुळे आता ज्या महिला आधीपासूनच सर्व लाभ घेत होते म्हणजेच वेगळ्या वेब वेगळ्या योजनेचे ते सुद्धा आता बंद होणार आहे आणि लाडक्या बहिणीचे जर लाभ घेत असेल ते सुद्धा लाडकी बहीण बंद होणार आहे. म्हणजे आता फक्त अडीच लाखपर्यंत जे उत्पन्न आहे त्या महिलांनासुद्धा लाभ मिळणार आहे आणि राशन कार्ड धारकमध्ये जर जास्त महिलाचे नाव असेल तरीसुद्धा नाव कट होणार आहे. तर तुम्हीसुद्धा हे चेक करू शकता आणि तुम्हाला जर माहीत असेल की असं काही झालं, पैसे आले नाही, तर समजून जायचं की आपलं नाव कट झालेलं आहे आणि त्यामुळे आपला हप्ता आलेला नाही. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.